Mayuri देशमुखने मराठीसोबतच हिंदी मालिकांमध्ये देखील खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. तिची इमली ही मालिका खूपच गाजली होती. तिने मालिकांप्रमाणेच मराठी चित्रपटांमध्ये देखील काम केलं आहे. मयुरीचे करिअर खूपच चांगले चालू असताना काही वर्षांपूर्वी तिच्या आयुष्यात एक अशी घटना घडली की त्यामुळे ती पूर्ण कोलमडून गेली होती. मयुरीचे लग्न आशुतोष भाकरेसोबत झाले होते, पण काही वर्षांपूर्वी त्याचं निधन झालं. डिप्रेशनमुळे त्यांनी आत्महत्या केली होती. या सगळ्यामुळे मयुरी आणि तिच्या कुटुंबियाला प्रचंड धक्का बसला होता. या सगळ्या गोष्टीनंतर तिने अभिनय क्षेत्रातून काही वर्षांचा ब्रेक देखील घेतला होता. पण आता ती पुन्हा एकदा अभिनय क्षेत्रात कार्यरत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. मयुरीच्या आयुष्यात घडलेल्या या घटनेनंतर मयुरी खूपच डिप्रेशनमध्ये गेली होती. पण आता मयुरीने सगळे विसरून एक नव्याने आयुष्य सुरू करण्याचं ठरवलं असल्याचे एका पोस्टवरून आपल्याला वाटत आहे. मयुरीचा नुकताच वाढदिवस झाला. तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तिच्या एका मित्राने केलेल्या पोस्टची सध्या सोशल मीडियावर चर्चा होत आहे. दिग्दर्शक नीरज शिलवईकरने मयुरीच्या वाढदिवसानिमित्त एक पोस्ट केली आहे. त्या पोस्टमध्ये त्याने म्हटलं आहे की, "Nothing much, just that I love you to death. Be you. Have fun and thousand of sunset together. Happy birthday girl. It took a while but I am posting this." त्याने म्हटलं आहे की जास्त काही नाही, पण माझा मृत्यू येईपर्यंत मी तुझ्यावर प्रेम करतो. जशी आहेस तशीच राहा, मजा कर. अनेक सूर्यास्त आपण एकत्र बघू. Happy birthday. हे सगळं म्हणायला मी खूप वेळ घेतला, पण आज मी हे जाहीर करतोय. तिची ही पोस्ट पाहिल्यानंतर मयुरीने तिचा भूतकाळ विसरून भविष्यात पुढे जाण्याचं ठरवले असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. या पोस्टसोबतच नीरजने मयुरीसोबतचा एक फोटो देखील पोस्ट केला आहे. मयुरीने या पोस्टवर याला आपण खूपच वेळ घेतला, पण मी कायमच हे जपेन अशी कमेंट केली आहे. खरं तर नीरजचं लग्न झाले असून त्याला एक मुलगी देखील आहे. त्यामुळे ही पोस्ट पाहिल्यानंतर ही पोस्ट कोणत्या चित्रपट किंवा मालिकेच्या प्रमोशनसाठी केली आहे का खरंच हे दोघं नात्यात आहे असा प्रश्न देखील अनेकांना पडला आहे. आता मयुरी आणि नीरज खरंच नात्यात आहेत की नाही हे काहीच दिवसात ते सगळ्यांसमोर नक्कीच सांगतील. यांसारख्या बातम्या पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.